भुसे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भुसे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
अरे बुलंद आवाज कुणाचा?
शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री तसेच नामदार दादा भुसे यांचा 61वा वाढदिवसानिमित्ताने शिवसेना कार्यकर्त्यांनी विविध कार्यक्रमांचे आयोजन केला व या कार्यक्रमाने वाढदिवस संपन्न झाला. सदर कार्यक्रम पिंपळनेर येथील राजे छत्रपती martial art English medium school येथे घेण्यात आला. यावेळी येथील सर्व विद्यार्थ्यांना शालेय वस्तू तसेच पोषण आहार वाटण्यात आला. सर्व मिळून हनुमान चालिसांचे पठण करण्यात आले, तसेच विद्यार्थ्यांना आरोग्याविषयी प्रबोधन करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, उपजिल्हा प्रमुख श्री ज्ञानेश्वर एखंडे, विधानसभा प्रमुख संभाजी अहिरराव, व्यापारी आघाडीचे प्रमुख श्यामकांत कोठावदे, तालुका संघटक अभय शिंदे, उपतालुका प्रमुख बबलू चौधरी, शहर समन्वयक चंदू कोठावदे, तालुका युवा संघटक राधे पाटील, अनुसूचित जाती तालुका अध्यक्ष मगन अहिरे, उपविभाग प्रमुख अजय सूर्यवंशी, विभाग प्रमुख गुड्डू सूर्यवंशी, विभाग प्रमुख हरिभाऊ आंबेकर, अल्पसंख्याक बबलू शेख, सोशल मीडिया प्रमुख संपर्क प्रमुख विकी आई, संपर्क प्रमुख सागर पाटील, शिक्षक आघाडी प्रमुख अशोक सोनवणे, सुकापूर गट प्रमुख जितेंद्र कुवर, विष्णू पवार, हरिभाऊ आंबेकर, मिलिंद एखंडे, महिला आघाडीचे सुरेखा सोनवणे, मंसुरी खाला आदी शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ मान्यवरांनी माननीय दादाजी भुसे यांच्या कार्याविषयी माहिती दिली. कार्यक्रमाच्या शेवटी घोषणाबाजी देत राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या 61व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज पिंपळनेर या ठिकाणी राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलच्या आवारामध्ये सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षक, पालक यांना सोबत घेऊन दादासाहेबांचा वाढदिवस हा जनसामान्यामध्ये सगळ्यांना कळावा, सगळ्यांना माहिती व्हावा आणि सगळ्यांच्या दृष्टीने दादासाहेबांना उदंड आयुष्य लाभावं, आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य द्यावं म्हणून या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना आणि सर्व आलेले सगळे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या याच्या माध्यमातून या ठिकाणी हनुमान चालिसा हे पठण करण्यात आलं आणि त्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना, सर्व पालकांना, सर्व शिक्षक वर्ग यांच्या माध्यमातून या ठिकाणी हनुमान चालिसेचं पठण करण्यात आलं. त्याचबरोबर आपल्या शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय नामदार माननीय दादाजी भुसे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण, उपमुख्यमंत्री कोण, आपले शालेय शिक्षण मंत्री कोण, या माध्यमातून त्यांना ओळख परिचय व्हावा यासाठी देखील या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना ओळख परिचय करण्यात आला. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना वह्या, पेन वाटप, बॉक्स वाटप, कंपास वाटप, काही त्यांना खाद्यान्न अन्न या ठिकाणी वाटप म्हणजे बिस्किट, केळी या ठिकाणी वाटप करण्यात आली आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांचा आरोग्याचा विषय, विद्यार्थ्यांमध्ये ही जनजागृती करणं की आपण नेहमी आपलं हात स्वच्छ ठेवून ज्याही वेळेला जेवणाला किंवा नाश्त्याला किंवा भोजनाच्या वेळेला आपण बसणार त्याच्या आधी आपले हात स्वच्छ केले पाहिजेत. त्याचबरोबर आपल्या हाताची नखं, त्याचबरोबर आपले डोक्याचे केस, अंगाची स्वच्छता हे देखील शालेय उपक्रमामध्ये अत्यावश्यक आहे. म्हणून या विद्यार्थ्यांना त्या माध्यमातून पालकांबरोबर विद्यार्थ्यांच्या मध्ये ही जनजागृती करण्यात आली. त्याचबरोबर आपलं संस्कृती जतन करण्याचं देखील या माध्यमातून त्यांना अवेअरनेस करण्यात आलं, त्यांना सांगण्यात आलं आणि सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांची हितगुज करण्यात आली. आणि या ठिकाणी पिंपळनेर बरोबर साक्रीला देखील, साक्रीला त्या ठिकाणी न्यू इंग्लिश स्कूलच्या शाळेमध्ये तिथले विद्यार्थी 300 विद्यार्थ्यांची हितगुज याच माध्यमातून करण्यात आलं. त्याचबरोबर मसदीला, मसदी जिल्हा परिषद शाळेमध्ये जवळपास त्यांचे 400 विद्यार्थी, मुलं आणि मुली आणि गावातील पालक, शाळेचे शिक्षक वर्ग यांच्याशी याच माध्यमातून हितगुज करण्यात आलं. यानंतर आता धमनारला त्या ठिकाणी सायकल वाटपाचा, हँडिकॅपसाठी सायकल वाटपाचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर जैतानाला देखील विद्यार्थ्यांबरोबर, पालकांबरोबर आणि लोक तिथल्या नागरिकांबरोबर याच माध्यमातून त्या ठिकाणी हितगुजीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. म्हणून आपल्या शालेय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय दादाजी भुसे साहेब यांच्या वाढदिवसाच्या 61व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य द्यावो असं सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, विद्यार्थ्यांच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.